का ग, मला काय तुझा त्रास आहे तवा? तुला माझा त्रास आहे. मी इथं राहते ना ते तुला देखवत नाही ना, तुला माझा त्रास आहे. मला तुझा त्रास नाही. मी तुला कधी क ब कळ नाही काढली स्वतःहून. तुझं लय झाले म्हणजे लय आती झाला तुझं. मी उगा काय बोलत नाही बोलत नाही म्हणून तुझ्या असं शानपणा करू नको आता. कुत्री आणले माझी का माझे का अर्थ कळतो का तुला? वय ग. हां, तुला मी म्हणले तर माजले का कशी मिरची लागन तुला? हां, माणूस जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणते म्हणून लय आ- तू आधी करायला लागली, आती करायला लागली. हां, सारखं सारखं काय माजली का माजली का तुला मी म्हणल्यावर? हां, अहो थोडंसं लाज वाटू दे ना. मोठी असं छोट्या बहिणीला असं कसं बोलतीस म्हणून. आणि सारखं माझ्या नावाचं नाव घेते. मी घेते का खो- तुझ्या कोणाचं नाव? घरातलं कोणाचं नाव घेते का मी? हां, तुझा नवरा घरातला आहे, काय म्हणणार नाही काय म्हणणार नाही, कसं काय काय म्हणणार नाही बरं? माझा नवरा घरातला आहे म्हणून काय तो नवरा नाही का? उगाच तू जास्त शहाणपणा करू नको आता. आता तू लय माझं नको. मी तर म्हणत नव्हते पण चल जाऊ दे जाऊ दे म्हणलं, तुझी इज्जत गेली. पण आता मला पण तुझ्यासारखंच भाषा बोलायला लागणार. साधं सरळ बोलून काय फायदा नाही. नीट नीट जरा नीट श- अं, पद्धतशीर जरा बोलत जा. एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, चार वेळा ऐकलं, दहा वेळा ऐकलं, माजले का माजले का माजले का माजले का अर्थ कळतो का तुला? थोडी अक्कल आहे का तुला? माजली का म्हणतीस? हां, अजिबात थोबाड बघायची तुझी इच्छा नाही तसली सडकी सडक्या तोंडाचे. आणि काय ग बोलते अजून? काम कामाचं तर बोलतीच बोलती, मला खालीपणा दाखवते, मला एकदम अ, हे दाखवते की मी लय भिकारी आहे, मी लय गरीब आहे आणि ती लय पैसेवाली आहे. दरवेळेस मला खालीपणा दाखवती. माझी परिस्थिती आहे तशी म्हणून. तुझं ते थोबाड बघायचं तुझं मा मा मला मन व्हायना तुझं ते थोबाड बघायचं, समजलं ना? अजिबात माझं थोबाड बघू नकोस ना, मग तुझं थोबाड मला दाखवू नकोस. मेलीस तू माझ्यासाठी आणि तू मेलीस माझ्यासाठी आणि मी मेले तुझ्यासाठी, समजलं ना? जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, माणूस म्हणते चल जाऊ दे चल जाऊ दे चल जाऊ दे. अजिबात मला तुझं थोबाड दाखवू नकोस. तू बहीण म्हणायच्या पण लायकीची नाहीस ग, बहीण म्हणायच्या लायकीची नाही आहेस. जाऊ दे बाबा जाऊ दे बाबा जाऊ दे बाबा. तुझं तर रोजचं चाललेलं नाटक चालले, सगळ्याला कळतंयच आहे. तुझ्या बोलण्यावरून आणि तुझ्या त्या थोबाडावरूनच कळते तू कशी आहेस म्हणून आणि मी कशी आहे. मी सरळ साधं चांगलं गरीब आणि एकदम शांत मी बोलत होते.
मी माझा जसा स्वभाव आहे ना, मी तसंच बोलत होते, पण आता तू माझं तोंड खवळायला लागलीस, तू मला हे बोलण्यास भाग पाडायला लागलीस, तुझ्यासारखंच मला बोलायला लागले लागायला लागले. का तर सरळ चांगलं सांगून नाही ना, तू त्या ऐकायची लायकीची नाहीच. काय करणार आहे, एकदा मारून माझं मन नाही भरलं, परत म्हणती ये इथं आपण समजून घेऊ, डिसिजन घेऊ. हां, लय लोकांना जसं काय लय तू साजूक आहेस, लय चांगली आहेस. पहिला मला तसंच म्हणलीस ना, पहिले तर मला धमकी दिलीस आणि मारलंस, मन नाही भरलं मारून, मग ये परत मार, नाही तर मी येते तिथं आणि मार, जेवढं मारायचे मारायचे मार, एकदाच मन भरून मार, जेवढं मनात असेल ना मार तेवढं मला मार, तेव्हा तुझ्या मनाला शांती भेटेल, तेव्हा तुला खुशी होईल. पहिलं मारून तुझं मन नाही भरलं ना, ये इथं आपण डिसिजन घेऊ म्हणती. पहिलं आलते तेव्हा मग काय शेण खाल्लं होतंस का तू पण? हां, माझं उगाच तोंड आहे ना माझं खवळायला नको लावू ग बाई, तोंड माझं खवळायला नको लावू आता. मी लय चांगलं बोलत होते, लय चांगले हे करत होते, पण तुझ्यामुळं मला असं वा वागायला लागायला लागले, तुझ्यामुळं मला हे सगळं हे करायला लागायला लागले. मला शब्द येते तोंडात, पण मला आहे ना बोलूशी वाटत नाहीत, का तर मला तुझ्यासारखं घाण तो थोबाड नाही करायचं माझं. तू तशी घाण भुकतीस ना तसं मला घाण भुकायचं नाही, कळालं ना? चल जा निघ तू कुत्री आता. व चांगलं माणूस बोलते, चांगलं बोलते, चांगलं बोलते, मला कुत्री म्हणायला सुद्धा मला कसतरी होते. आता माझा स्वभावच तसा नाही, माझं मनच तसं नाही, तुझ्या बोलण्यावरूनच सगळं कळते लोकांना. उगं जाऊ दे बाबा, जाऊ दे बाबा, जाऊ दे, काय आज ना उद्या थोबाड बघायला लागन. घरात कार्यक्रम येते, छोटे मोठे कार्यक्रम येते, सुदेश घरात छोटे मोठे कार्यक्रम येते, हे ते होतंय, तर चल जाऊ दे बाबा. थोबाड आज ना उद्या बघायला लागन. भावाचं लग्न आहे छोट्या, बहिणीचं लग्न आहे छोट्या, लग्नामध्ये ती समोर येईन, मी समोर येईन, काय कार्यक्रम असेल त्या ती समोर येईन, मी समोर येईन, एकामेकांचं थोबाड दिसन. तर नको आपण इतकं वाईट व्हायला, दुश्मन व्हायला नको. म्हणून मी शांत हे करते, तर तिचं जास्तच चाललंय. तुम्ही सांगा माझं बरोबर का चुकीचं आहे? लांबचं कोण असतं ना तर मला तिचं काही घेणं देणंच नसतं, पण ही सख्खी बहीण आहे ना, आणि ते पण मोठी, घरात सुखादुखाला मला जायला लागन, तिला पण तिथं यायला लागन, तर होते ना तोंडाला तोंड समोरासमोर पडतंय ना, तेव्हा मग किती लाज वाटन, तिलाच लाज वाटन मी उगाच अशी बोलले. मला तर काय वाटणार नाही का, तुम्ही काय बोलतच नाही त्याबद्दल वाईट, तेच माझ्याबद्दल काय काय वाईट बोलती. मारून टाक, मार बाई एकदाच मार मला मन भरून, चार तास मला मारत बस, जेव्हा मन शांत झालं तेव्हा मग मारणं बंद कर आणि तुझं ते बोलणं बंद कर. रोज एक ना काय ना काय कळ काढते, रोज काय ना काय कळ काढते, रोज काय ना काय तिचं असतंय.
काय ना काय काय ना काय काय ना काय बहाणा, काय ना काय कारण शोधणार म्हणजे शोधणारच. आणि बिचारा माझ्या नवऱ्याला मध्ये मध्ये घ्यायला लागली, तुझा नवरा घरातलं आहे म्हणून, तुझा नवरा घरातलं आहे म्हणून, तुझा नवरा घरातलं आहे म्हणून. इतकं आत्ती करू नको ग, चांगलं नसतंय, लक्षात ठेव. तुझ्या तर मी श्राप तता ते ते देत तर नाही, मला आवडतं नाही तसं, ते तुझी सवय तशी. दुसऱ्यांना त तळता श्राप हे ते द्यायचं, शिवाय द्यायचं, ते तुझंच आहे तसं सवय, तुझा स्वभाव आहे तसा, माझा नाही आहे. आणि दिसते सगळ्यांना, तुझ्या थोबाडवरूनच दिसते तसलं तुझं सडकत तो थोबाड. आणि लोक काय म्हणतात की नाटक करतात, मारलं नाटक करतात, तू हसत होती हसत होती, तुझ्या बहिणीच्या व्हिडिओमध्ये बघितले मी हसत होते. मग हसताना मी काय असं रडताना मी काय असं रडू का? आपल्याला हसताना आपण दात दाखवूनच हसतो आणि रडताना पण आपलं असं माझं रडणं तसं आहे. माझ्या लग्नातले व्हिडिओ बघितले ना, माझं दात येत नाही दोन, त्यांनी ना असं वाटतं की मी हसतेच. रडताना पण माझं रड रडलेले आता व्हिडिओ तर मी पोस्ट केले नाही, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं ते व्हिडिओ बघा म्हणून. आता रडताना मी असं क र रडले मी असं, तर हे दात माझे दिसतेतच. आपण जेव्हा कुठं शायनिंगने जेवण खातो ना असं तसं आपलं रडणं असं असं तोंड बंद करून आपण रडत नाहीत. हसताना पण दात दाखवून हसतो आणि रडताना पण करूनच रडतो, तेव्हा दात दिसतेतच. मला ते त दात तसे आहेत की मला दिसतंय. तर तुम्हाला वाटलं असं मी हसते हसते का म्हणून मी हसन ती मारते आणि मी हसन होय. हां, थोडंसं एक दोन वेळा ते व्हिडिओ नीट बघा की मी रडते का हसते म्हणून, तेव्हा तुम्हाला समजन. उगं काय पण म्हणायचं. आणि का सॉरी मी काय बोलत असेल तर, का तर तिचा राग आहे मला, ते तिचं त्या ह्यानी डोकं फिरलंय म्हणून मी बोलते तसं. का तर माझं ते एकदम हे झाले मी, मला आहे ना असं तरी पण मी लय कंट्रोल करायला लागले. मला आहे ना इतकं असं हे व्हायला लागले ना, मानसिक त्रास व्हायला लागले मला, मानसिक त्रास ह्या बाईमुळं लय मला ही बाई त्रास द्यायला लागली मानसिक. नालायक बाई आहेस तूच, बहीण नाही तू, नालायक बहीण आहेस, नालायक बहीण, नालायक बाई. हां, तू माझ्यासाठी मेलीस आणि मी तुझ्यासाठी मेली, बास विषय बंद, मिटून टाक. तू माझी कोण नाही आणि मी तुझी कोण नाही.